तिकडे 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 कॅमेरा ए बघायला ते दिसायला ते बघा.
टॉस जिंकल्यानंतर
दो लास्ट मॅच के
हिंदीमध्ये असं म्हणतात की चमत्कार है तो नमस्कार है.
के लिए तयार हो, एक अकॅडमी फील्डला तयार राहा लगेच.
एके अकॅडमी आपण फिल्डिंगसाठी तयार आहात आणि
RQ.
छत्रपतींच्या अभिमानपती सर्वांना सप्रेम जय शिवराय, जय भीमराय. जगात मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय, एका बाजूला आपण पाहतोय RQ 11 तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय नक्कीच एके अकॅडमी. एके अकॅडमी या संघाने आपण पाहतो सर्वप्रथम हिंदुस्थानचं आडनाव यादव होतं आणि नमस्कार. 9 धावा या धावफलकावरती आहेत. आणि तो डिसिजन अतिशय महत्वाचा आहे. तलवार आणि फलंदाज जास्त फोकस करा. धावफलकावरती जाऊयात. आतापर्यंत आहेत 21 धावा धावफलकावरती आहेत. सुशांत करकरे आपण पाहतोय. 19 धावा धावफलकावरती. चांगला रिव्हर्स अटेम्प्ट आपण पाहिलं इकडे. दांडी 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 गोल झाली आहे. इथे मात्र फलंदाजाचा खेळ आलाय संपुष्टात. मोहम्मद आपण पाहतो इथे पहिल्या बॉलवरती 12 बॉल.
सामाजिक सलोखा राखण्यासाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील प्रीमियर लीग यांच्याकडून आता Osmanabad धाराशिवच्या पोलीस ग्राउंडवर इथे क्रिकेटचे सामने सुरू आहेत.
तर पंचांना देखील विनंती करता येईल देखील मॅचचा ताबा घ्या.
आता पहिला सामना इथं काही खेळाडू आहेत आपल्यासोबत. काय आहे नाव, काय तुमचं?
माझं नाव प्रथमतः सचिन बालाजी काळे.
अच्छा, हे काय आहे?
ही सर आज राणादादा जगजितसिंह पाटील प्रीमियर लीगमधील मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी आहे.
अरे वा, मॅन ऑफ the match मिळाला तुम्हाला, अभिनंदन.
Thank you sir.
काय सामने आता जे इथं भरवले जाणार आहेत, कसा स्वरूप कसं असणार आहे याचं? किती टीम खेळतील, काय नेमकं?
प्रथमतः सर मी या टुर्नामेंटसाठी TR सरांना प्राधान्य देतो, कारण की त्यांनी आपल्या धाराशिव जिल्ह्यातील पहिली वेळेस मोठ्या प्रमाणात स्पर्धा भरवलेली आहे.
अच्छा
आणि सर आपल्या राणादादा जगजितसिंह पाटील प्रीमियर लीगमध्ये 16 टीम भाग घेतलेले आहेत.
अच्छा, 16 टीम खेळणार आहे तिथं.
हो सर, 16 5 दिवस.
किती दिवस चालणार आहे सामने? अच्छा, इथं 5 दिवस सामने चालणार आहेत.
5.
काय सांगाल, तुम्ही पण आलेत का इथं?
हा सर, मी स्पॉन्सर आहे जय बजरंग, जय बजरंग श्याम जहागीरदार.
अच्छा, काय नाव तुमचं? अच्छा, काय स्पॉन्सरशिप काय केले?
टीमला स्पॉन्सर केलं आहे म्हणजे.
अच्छा, बरं. इथं काय आणखीन पण आयोजक आहेत, काय सांगाल, काय नाव तुमचं?
आयोजक TR Lokhandwala.
अच्छा, लोखंडवाला.
हां.
आता सामने 5 दिवस होणार आहेत, कसं आयोजन केलं सगळं?
हो. ही सगळं आपल्या जिल्ह्यातील सगळे प्लेयर्स, आपल्या ग्रामीण भागातील सगळ्या प्लेयरने एक मोठा प्लॅटफॉर्म गरज होती, त्यामुळे मी आणि दादांनी पुढाकार घेऊन एक आपल्याला मस्त तयार करून द्यायचं, काही ना काही आपल्या प्लेयरना एक मोठ्या स्तरावर खेळण्यासाठी भेटावं. आपल्या ग्रामीण प्लेयर असतील, आपल्या शहरातील प्लेयर असतील, म्हणजे एक मोठ्या लेवलचं एक स्टेप आपल्याला उभा करायचा या इथून हे टुर्नामेंट आयोजन केलेली आहे.
किती किती वाजेपर्यंत चालणार संध्याकाळी कार्यक्रम?
6 वाजेपर्यंत चालेल ही मॅच सामने सगळे.
5 दिवस चालणार आहेत.
हो, 5 दिवस चालणार आहेत. 16 टीम्स आहेत एकूण.
किती संघ? 16.
हां, 16 संघ आहेत. त्या सर्व 16 संघांच्या मालकांचे मी खूप मनापासून आभार मानतो.
अच्छा, काय सांगाल तुम्ही पण इथं काय बक्षीस ठेवलं आहे?
थर्ड सय्यद जमील जलील.
काय नाव तुमचं? अच्छा, काय बक्षीस ठेवलं इथं?
51,000 रुपयाचं प्राईज ठेवलं आहे.
अच्छा
जे थर्ड मॅचेस जे जिंकणार आहेत त्यांना त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे बुवा.
अच्छा, काय सांगाल मग, काय असं प्रतिसाद वगैरे कसा मिळतो इथं?
एक नंबर परिस्थिती येणाऱ्या भविष्यात जे खेळाडू आहेत, नवीन नवीन जे मुलं ते तयार होणारे खेळाडू, चांगला त्यांचा जल्लोष व्हावा, हे व्हावं त्यांचे एक,
काय कारण आहे तुम्ही बक्षीस ठेवण्याचं इथं?
कारण त्यांना एक ह्या बक्षीसमुळं त्यांना एक खेळाडूच्या मनात येईल की बाबा चला आपण क्रिकेट चालू करू आणि मग जीवनात जे काय बक्षीस बी पुढं जाऊ, IPLमध्ये जातील पुन्हा भविष्यात पुन्हा काय, असं त्यांच्या एक मनात उत्साह येईल खेळाडूंचा.
काय सांगाल तुम्ही पण, तुमची पण टीम आहे का इथं?
आमची पण टीम आहे. मी ह्या जिल्ह्यामध्ये पोलीस ह्या पदावर कार्यरत आहे, आनंदनगर पोलीस स्टेशनला. सर्वप्रथम तर मी आमचे माननीय पोलीस अधीक्षक सर अतुल कुलकर्णी सर यांचा खूप खूप मी अभिनंदन करतो, कारण की सरांनी आल्यापासून आम्ही बघितलो, आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली काम केले. हा जी ग्राउंड तयार केलेला आहे, तर इथं काय नव्हतं, खंडर होतं. पण माननीय सरांनी जे इथं आल्यानंतर ज्यांनी जो इंटरेस्ट त्यांनी दाखवून जे काम केलेलं आहे, तर खरंच ते उल्लेखनीय आहे आणि कौतुकास्पद आहे. तर आता हे जे आजपासून जे सामने चालू आहेत ते TR Lokhandwala आणि माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या आधिपत्याखाली जे चालू आहेत सामने, तर मी सर्व जे इथं आलेले टीमचे जे ऑनर आहेत आणि इथं खेळाडू आहेत
चला, एक्स्ट्रा खेळाडू अजूनपर्यंत आले नाहीयेत.
त्यांचा मी अभिनंदन करतो व सर्वांचा मी आभार मानतो की सर्व खूप चांगल्या प्रकारे जे आहे तर रिस्पॉन्स देतात आणि हे एक प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे आपल्या धाराशिव शहरामध्ये.
एक्स्ट्रा खेळाडू दोन्ही संघाच्या संघनायकांना सूचना आहे, तुमचा एक्स्ट्रा खेळाडू इथे आलाच पाहिजे.
जी प्लॅटफॉर्म जी आवश्यकता होती आणि ते प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे. खूप लोक इथं इंटरेस्टेड आहेत, पण ते इंटरेस्टेड आहेत, पण ते इंटरेस्ट दाखवायचं कसं, काय करावं लागेल त्याच्यासाठी, तर ह्याच्यासाठी हे प्लॅटफॉर्म तयार झालं.
संगनायक
तर मी सर्वांना विनंती आहे की हे जे सामने आहेत सर्वांनी एकदम उत्साहात आणि एकदम चांगल्यारीत्या पार पाडावे ही मी सगळ्यांची विनंती करतो व सर्वांना धन्यवाद देतो.
आणि RK 11 आपला देखील एक्स्ट्रा खेळाडू झाला.
बघा, इथं पोलीस ग्राउंडवरचे सामने होणार आहेत. आमदार राणा जगजितसिंह पाटील प्रीमियर लीग यांच्या वतीनं आणि इथं काही आयोजक होते त्यांनी पण काय बक्षीस ठेवलेलं आहे. मी तुम्हाला इथं आता खेळाडू होते, खेळाडूची प्रतिक्रिया दाखवली, नेमकं आयोजक आहेत कोण त्यांचीसुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. इथं 5 दिवस 16 संघ हे सामने खेळणार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की या पोलीस ग्राउंडवर या आणि खेळाचा आनंद घ्या. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, Osmanabad, धाराशिव.